गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ 16वा स्वच्छतेचा प्रकाश आणि त्यातील दुसरा विभाग थोर समाजसेवक हा पाहणार आहोत. मुलांनो, या पाठामध्ये थोर समाजसेवक सेनापती बापट यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. त्यांनी स्वतः स्वच्छतेचे कार्य कसे केले हे आणि लोकांना ते कसे पटवून दिले हे सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. चला तर पाहूयात पाठ. थोर समाजसेवक सेनापती बापट हे थोर समाजसेवक होते. त्यांनी देशसेवेची प्रतिज्ञा घेतली होती. त्यांचा दिनक्रम ठरलेला असे. पहाटे लवकर उठायचे, दैनंदिन कामे उरकली की हातात झाडू घ्यायचा आणि सफाईला सुरुवात करायची. सफाई करणे सोपे असते, पण लोकांच्या वृत्तीत बदल घडवून आणणे अवघड असते असे त्यांना वाटे. गावातील लोक सेनापती बापट यांना तात्या म्हणून ओळखत. त्यांचे सफाईचे काम पाहून गावकऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. काही जणांनी त्यांना विचारले, तात्या हे कसलं काम काढलं? तात्या म्हणाले, स्वच्छतेचं. त्यावर गावकरी म्हणाले, तुमच्यासारख्या शिकल्या सवरलेल्यांना हे असलं वंगळ काम बरं दिसत नाही. सफाईच्या कामात वाईट काय आहे? तात्यांनी विचारले. पण असलं हलकं काम? गावकऱ्यांनी प्रश्न विचारला. जगामध्ये कोणतंही काम हलकं नाही. तुम्हीही या स्वच्छता मोहिमेत सामील व्हा, तात्या म्हणाले. पहा, सेनापती बापट हे थोर समाजसेवक होते. त्यांनी देशसेवेचीच प्रतिज्ञा घेतलेली होती. त्यांचा दिनक्रम म्हणजे रोजचा क्रम ठरलेला असे. ते काय करायचे? पहाटे लवकर उठायचे आणि दैनंदिन म्हणजे रोजची कामं, दैनंदिन म्हणजे रोजची, आणि ती रोजची कामं उरकली की ते काय करायचे? हातात झाडू घ्यायचे आणि सफाईच्या कामाला सुरुवात करायचे. आता पहा, त्यांना वाटायचं काय, तर सफाई करणं सोपं आहे, झाडू घेतलं की कचरा काढायला सुरुवात करा. पण लोकांना समजावून सांगणं, वृत्तीत बदल घडवून आणणे म्हणजे लोकांच्या स्वभावात बदल घडवून आणणे फार अवघड आहे. म्हणजे पहा, एवढे मोठे समाजसुधारक, पण त्यांनाही पटलं होतं की लोकांना समजावून सांगणं अवघड आहे, स्वच्छता करणं फार सोपं आहे. त्यावेळेला गावातील लोक त्यांना पाहून काय म्हणायचे पहा, तात्या म्हणून या सेनापती बापटांना सगळी लोकं ओळखत होती आणि ते हळूहळू कुजबूज करायला लागले की हे कसलं काम काढलंय. आणि काही जणांनी तर त्यांना विचारलं सुद्धा, काय विचारलं, तात्या हे कसलं काम काढलं? आणि मग तात्या त्याच्यावरती म्हणायचे की स्वच्छतेचं. त्यावर त्यांना गावकरी काय म्हणाले, तुमच्यासारख्या शिकल्या सवरलेल्यांनी हे असलं वंगाळ काम करणं बरं दिसत नाही. पहा, वंगाळ म्हणजे घाणेरडं, वाईट. म्हणजे गावच्या लोकांना असं वाटतं की शिकल्या सवरलेल्या लोकांनी हे असलं कचरा काढण्यासारखं घाणेरडं काम करणं किंवा वाईट काम करणं बरं दिसत नाही. पण तात्यांना मात्र त्याच्यात काम आहे ते कामच आहे, त्याच्यात काहीही घाणेरडं किंवा वंगाळ किंवा वाईट वाटत नव्हतं.
त्यामुळे तात्याने त्यांना काय सांगितलं पहा. सफाईच्या कामात वाईट काय आहे? तात्याने विचारले. पण असलं हलकं काम म्हणजे गावातली लोकांनी त्या कामाला हलक्या प्रतीचं काम म्हणजे कमी दर्जाचं काम असं ठरवून टाकलं. स्वच्छतेचं काम हे कमी दर्जाचं काम. गावकऱ्यांनी प्रश्न विचारला. जगामध्ये कोणतंही काम हलकं नाही, तुम्हीही या स्वच्छता मोहिमेत सामील व्हा, तात्या म्हणाले. आता पहा, तात्याने त्यांना सांगितलं की जगात काम हे काम असतं, ते हलकं उच्च असं नसतं, कोणतंही काम हलकं नाही आणि तुम्हीसुद्धा या स्वच्छता मोहिमेत सामील व्हा. पहा, गावकऱ्यांनी तात्यांच्या वडिलांची म्हणजे दादांची भेट घेतली. तात्या करत असलेल्या स्वच्छता मोहिमेची माहिती दिली. वडिलांनी मुलाला समजावून सांगावे असे सुचवले. एके दिवशी दादा तात्यांना म्हणाले, तात्या, तू विलायतेहून शिकून आलास आणि काय हे काम सुरू केलंस? काय झालं दादा, माझं काही चुकलं का? तात्यांनी विचारलं. इतके दिवस सशस्त्र क्रांतीचं वेड तुझ्या डोक्यात होतं, त्यासाठी तू उच्च शिक्षण घेतलंस आणि आता तू हातात झाडू घेऊन सफाईला सुरुवात केलीस. आयुष्यात काय करायचंय हे तू ठरवलंस की नाही? दादांनी विचारलं. पहा, आता गावकऱ्यांनी तात्यांना सुद्धा समजावून सांगितलं, पण गावकरी तेवढ्यावर थांबले नाही, तर त्यांनी तात्यांच्या वडिलांची म्हणजे दादांची सुद्धा भेट घेतली आणि त्यांनाही सांगितलं की तुमचा मुलगा गावामध्ये स्वच्छता करतोय आणि तुम्ही त्यांना समजावून सांगा. आणि मग दादांनाही ते पटलं की हा एवढा मुलगा विलायतेहून म्हणजे विदेशाहून शिकून आलाय आणि आता हे काय काम काढलंय की झाडू घेतो आणि गावात स्वच्छता करत बसतो. त्यामुळे त्यांनी विचारलं की तात्या, तू विलायतेहून शिकून आलास आणि आता हे काय सुरू केलंयस? आणि त्याच्यावरती मग पहा तात्यांनी सुद्धा विचारलं की काही माझं का चुकलं का दादा, काय झालं? म्हणजे तात्यांना कळत नव्हतं की सेनापती बापटांना कळत नव्हतं की मी स्वच्छतेचं काम करतो हे काय चुकीचं आहे का, लोक असं का म्हणतायत की हे तू नवीन काय चालू केलंस? इतके दिवस सशस्त्र क्रांतीचं वेड तुझ्या डोक्यात होतं. आता पहा, त्यांच्या वडिलांनी काय समजावून सांगितलं की इतके दिवस तुझ्या डोक्यात काय होतं, तर सशस्त्र क्रांती म्हणजे शस्त्राच्या बळावर राज्य सत्ता बदलण्यासाठी केलेला उठाव, म्हणजे फक्त सशस्त्र घेऊनच आपण राज्यसत्ता बदलू शकतो असं वेड तुझ्या डोक्यात होतं आणि त्यासाठी तू काय केलंस तर उच्च शिक्षण घेतलंस आणि मग आता तो झाडू घेऊन सफाईला सुरुवात केलीस, म्हणजे तू नक्की ठरवलेस तरी काय, आयुष्यात काय करायचं हे तू ठरवलेस की नाही? पहा, आपले आईबाबा आपल्याबद्दल नेहमीच चांगला विचार करत असतात की आपला मुलगा किंवा मुलगी उच्च पदावर असावं, चांगलं काम करावं, सर्वांनी त्यांना चांगल्या कामासाठी ओळखावं असं त्यांना वाटत असतं. आणि म्हणून तसंच दादाने सुद्धा त्यांना विचारलं की आयुष्यात काय करायचं आहे हे तू ठरवलं आहेस की नाही?
पहा आता त्याच्यावरती तात्या काय म्हणाले, सारं आयुष्य देशसेवेसाठी घालवायचं अशी मी प्रतिज्ञा केली आहे. विलायतेला जाऊन जे शिक्षण घेतलं ती एक देशसेवाच होती आणि आत्ता त्याच हातात झाडू घेतला तोही देशसेवेचा एक भाग म्हणून. तात्या म्हणाले. सफाई करण्यात कसली देशसेवा? दादांनी विचारले. दादा, तुम्ही रोज देवाची पूजा करता. पूजा करण्याआधी देवाची बैठक झाडून स्वच्छ करता ना? मग देश हाच माझा देव. मी माझ्या देवाची बैठक झाडून स्वच्छ करतो. तुम्ही पूजक देवाचे, देशाचा मीही पूजक. सर्वव्यापी देव माझा, त्याची मी झाडी बैठक. पहा, यावर दादा तरी काय बोलणार? सेनापती बापट यांनी सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर राबवले. लोकांच्या वृत्तीत हळूहळू नकळत बदल होत गेला. पहा आता त्याच्यावरती काय म्हणाले तात्या की सारं आयुष्यच मी देशसेवा करण्याची प्रतिज्ञा केली आहे आणि विलायतेला जाऊन, परदेशात जाऊन, विदेशात जाऊन जे शिक्षण घेतलं तोही हा एक देशसेवाचाच भाग होता आणि आता हातामध्ये मी झाडू घेतलाय तोही एक देशसेवेचाच भाग आहे, तात्या म्हणाले. आता सफाई करण्यात कसली आहे देशसेवा हे त्यांच्या वडिलांनी विचारलं. दादा, तुम्ही रोज देवाची पूजा करता. पूजा करण्याआधी देवाची बैठक झाडून स्वच्छ करताना मग देश हाच माझा देव. पहा त्याच्यावरती त्यांनी काय उत्तर दिलं की जसं तुम्ही देवाची पूजा करण्यासाठी आधी देवाची बैठक झाडून स्वच्छ करता, तसं देश हा माझा देव आहे आणि मी त्याची बैठक झाडून स्वच्छ करतोय. तुम्ही पूजक देवाचे, देशाचा मीही पूजक, सर्वव्यापी देव माझा, त्याची मी झाडे बैठक. त्यांनी काय सांगितलं पहा, तुम्ही देवाचे पूजक आहात, मी देशाचा पूजक आहे. तुम्ही त्या देवाचीच बैठक साफ करता, मी मात्र माझा देश सर्वव्यापी सर्वत्र व्यापलेला आहे, त्याची बैठक झाडून स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतोय. यावर दादा तरी काय बोलणार? सेनापती बापट यांनी सफाईचे व्रत आयुष्यभर राबवलेले. पहा आता यावर दादा काय बोलू शकत नव्हते त्यांचे वडील आणि त्यांनी त्यामुळे काहीच बोलले नाही. त्यांनी सेनापती बापट मात्र सफाईचे व्रत राबवण्याचा त्यांनी निश्चय केला. अबोलपणे न बोलता त्यांनी ते व्रत आयुष्यभर कायमचेच राबवले आणि त्यांच्या या व्रतामुळे काय झालं तर लोकांच्या वृत्तीत हळूहळू नकळत बदल होत गेला की एवढा विदेशात परदेशात शिक्षण घेऊन आलेला व्यक्ती एक झाडू घेऊन आपल्या गावातील घाण किंवा कचरा स्वच्छ करतोय, मग आपणही त्यांना थोडीफार मदत केली पाहिजे. अशा प्रकारे लोकांच्या वृत्तीत बदल न कळत बदल होत गेला. त्यांना काही समजावं लागलं नाही, पण तो बदल होण्यासाठी थोडासा वेळ गेला. पहा, याचे लेखक आहे डॉक्टर अनिल गोडबोले. मुलांनो, तुम्हाला पाठाचे वाचन करायचे आहे आणि पाठाखालील स्वाध्याय सोडवायचा आहे. धन्यवाद.